महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज सत्य परिस्थितीचा मिरज मैसाळ रस्त्यावरील टर्निंग पॉईंट हवा या ठिकाणी बेकायदेशीर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने छापा मारून सुमारे बहासष्ट जणांना ताब्यात घेतले यावेळी जुगाराचे साहित्य वीस मोटरसायकल चारचाकी वाहने एक रिक्षा मोबाईल असं एकूण चौपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे टर्निंग पॉईंट या ढाब्यावर बेकायदेशीर जुगार अड्डा सुरु असल्याची गोपनीय माहिती जिल्हा अधीक्षक यांच्या विशेष पथकाला मिळाली होती यावेळी पथकाने मध्यरात्री पोलीस फौज फाटा घेऊन छापा मारलाय यावेळी जुगार अड्डा चालक यांच्यासह बहासष्ट जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय या बहासष्ट जणांमधे वड्डी ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अभिषेक मगदुम व रमेश नाईक यांचाही समावेश आहे जुगार खेळणारे संशयित आरोपी यांच्यासह जुगाराचे साहित्य वाहने जप्त केलेला मुद्देमाल मिरज शहर पोलीस ठाणे येथे विशेष पथकाने जमा करून

त्यांनी पाठवलेले हो पथकाफील ई पी आय स्वामी तसेच पी एस आय अफरोज पठार व स्टाफ यांनी काल काल रात्री टर्निंग पॉईंट हॉटेल हो या ठिकाणी छापा घातला सदर ठिकाणी बासष्ट इसम हे तीन पत्ती जुगार खेळत असताना मिळून आलेले आहेत त्या सर्व बासष्ट लोकांना ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत त्या छाप्यामध्ये एकूण चार लाख पंच चार लाख पंचवीस हजार रुपये रोप तसेच वीस मोटरसायकल चार आ, चार चाकी व एक रिक्षा तसेच मोबाईल असा एकूण चौपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर इस्मान विरोधात मिरजशर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला असून गुन्ह्याचा पुढील तपास subscribe now and press the bell icon never miss an update